मित्रांनो, बघूया Stock Market मध्ये Loss होण्याची कारणे. बघा, आज हजारो लोक Stock Market मध्ये पाय ठेवतात, पण नाईंटी पर्सेंट लोक एकाच गोष्टीमुळे बाहेर फेकले जातात, तो म्हणजे Loss. का होतो Loss? कारण Stock Market खेळ नाही, ती डिसिप्लिनची शाळा आहे. बघूया Loss होण्याची मुख्य कारणे. पहिलं म्हणजे लोभ. थोडा प्रॉफिट झाला तरी स्टॉक होल्ड करत राहतात आणि स्टॉक पुन्हा वर जाईल वाट पाहतात आणि शेवटी सगळा प्रॉफिट मायनसमध्ये जातो. दुसरं म्हणजे भीती. स्टॉक थोडा खाली आला की लगेच पॅनिक होतात आणि चुकीच्या वेळी स्टॉक सेल करून बसतात आणि लॉसमध्ये जातात. तिसरं कारण नॉलेजशिवाय ट्रेडिंग. लोक चार्ट न वाचता, कंपनी न जाणता, फक्त मित्राने सांगितलं म्हणून स्टॉक घेतात. चौथं कारण डिसिप्लिनचा अभाव. स्टॉप लॉस लावत नाही, प्लान पाळत नाही आणि जुगारासारखा ट्रेड करतात. पाचवं कारण ओव्हर ट्रेडिंग. जास्त ट्रेड्स, जास्त नुकसान. पेशन्स नसणे हा सर्वात मोठा शत्रू आहे. आणि सहावं कारण शॉर्टकटचा मोह. इन्स्टंट पैसा मिळेल या हवसामुळे लोक मार्केटला ए टी एम समजतात. Stock Market मध्ये Loss होतो तो म्हणजे मार्केटमुळे नाही, तो होतो मनाच्या कमकुवतपणामुळे. ज्ञान, डिसिप्लिन आणि पेशन्स या तीन गोष्टी शिकलात तर मार्केट तुमचं जीवन बदलू शकते. मित्रांनो, तुम्हाला पण Stock Market मध्ये Loss झालाय का? तुमचा अनुभव कमेंटमध्ये नक्की लिहा. या व्हिडिओतली कारणे जर खरी वाटली असतील तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन दमदार व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा. लक्षात ठेवा, मार्केट म्हणजे knowledge plus discipline plus patience. या तीन गोष्टी शिकल्या तर Loss तुमच्यापासून लांब राहील.